नमस्कार मंडळी, तर आम्ही आलो आहोत गावी आमच्या जत्रेसाठी. काल एक जत्रा झाली जी मला व्हिडिओमध्ये कॅप्चर नाही करता आली, पण आजची जत्रा आहे गिरोबा देवाची, तर तिकडे आम्ही जाणार आहे आरोस गावामध्ये. सो तिकडची जत्रा तुम्हाला दाखवेन मी, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला, आमच्या जत्रेला बाबी मामा खास डोंगरपालवरून आलाय, एवढं लांब टू व्हीलर वर, ते पण खूप वर्षांपासून मी बोलवते त्याला, माझ्याकडे ये माझ्याकडे ये म्हणून.
हा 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 चालतासा तसं तसं व्हिडिओ
आता मुहूर्त मिळाला मामाला यायला. पण मामा कुठे पण कधी पण येतो, माझं काही असू दे, मला थोडं लागलेलं जरी कळालं मामाला तरी धावून येणार, असा हा आमचा मामा आहे. तर डोंगरपाल मध्ये आणि इथे किती डिस्टन्स असेल हे, तीस एक किलो पंचवीस किलोमीटर असेल, वीस पंचवीस किलोमीटर असेल वाटतं.
पंचवीस पंचवीस
तो रात्रीच्या वेळेस आता अंधारात तो टू व्हीलर घेऊन आला इथपर्यंत. तुम्ही रस्ता बघितलाय आमच्या गावचा कसा आहे, मानलं तुला खरंच.
कोण आहे?
मी व्हिडिओ बनवते, हा ते व्हिडिओ मध्ये टाकणार आहे मी तुझं युट्यूबवर.
तर भाषण काय ते
काय भाषण करू, तू कर ना काहीतरी भाषण, तू सांग काहीतरी. मामाला गावाला राहायला खूप आवडतं. आणि काय म्हणतो, जत्रेला आलेला मामा ऍक्च्युली पुण्यामध्ये असतो. अं, शुक्रवारी, गेल्या शुक्रवारी जत्रा होती ना आपली डोंगरपालची, हा तर शुक्रवारी जत्रा होती.
शुक्रवारी.
तर ती ए टीव्ही बंद कर ना.
आणि जत्रेची जास्त आवड नाटक.
हा मामाला नाटक बघायला खूप आवडतं, दशावतारी नाटक कुठेही असलेलं कळू दे मामा जाणार. आणि आता खास टू व्हीलर पुण्यावरून इकडे ट्रान्सपोर्ट केली आहे आणि ते टू व्हीलर घेऊन सगळीकडे फिरतो.
आणि आता मी आता रिटायर झाल्यामुळे गावाकडचा जास्त मी उपभोग घेतो.
त्याला गावाला राहायला खूप आवडतं. तर तिकडून टू व्हीलर इकडे ट्रान्सपोर्ट केलेली आहे. एक स्पेशल टू व्हीलर इथेच असते डोंगरपालमध्येच. त्या टू व्हीलर जेव्हापासून टू व्हीलर आली तेव्हापासून कोणाचंच घर सोडलेलं नाहीये, सगळ्या पाहुण्यांकडे फिरून आलाय.
सगळीकडे सगळे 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 पाहुण्यांकडे फिरतो, सगळे पाहुणे खुश.
खूप वर्षांपासून जे बोलवत होते ते आता रिटायरमेंट नंतर पूर्ण लिस्ट पूर्ण करतोय मामा.
त्याला वेळ भेटत नव्हता आणि कट नाही आलं, येणार परत परत येणार.
आणि शेवटी माझं नाव लिस्ट मधनं आता कट झालं. म्हणजे तेच रे, आलाच ना.
आता खाल्ले नको गोड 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 गोड.
ते दोनशे सोडले मी मावशीकडे.
हे सगळे आता आम्ही जत्रेला चाललोय, जत्रेला चाललोय म्हटलं.
मी आजोबा, मामा नाही म्हणायचे मला,
मामा
माझा मामा आहे तो.
माझं पण आहे.
अरे तुझा कसा मामा?
तुझा आजोबा.
मामा आजोबा, मामा आजोबा म्हण.
मला आजोबा म्हटल्यावर बरं वाटतं. आमची नाती बाबा म्हणतात.
अरे बाबा, मामा आजोबा म्हण, नाही नुसतं आजोबा म्हण.
जाऊ दे जाऊ दे, त्याला काय
मामा म्हणून तुला यंग असल्याचं हे देतोय, तो फील देतोय. उद्या सकाळी घराचा टूर देते तुम्हाला मी.
तीच हे असतं, मान असतं.
हम्म बरोबर.
चढ
मंदिरात चाललोय आम्ही. गाडी थोडी लांब लावायला लागली, रोडवर खूपच गर्दी आहे, त्यामुळे थोडं चालत निघालोय. आपल्यामुळे कोणाला त्रास नको म्हणून गाडी आधीच वरती लावून आलो.
म्हणे दिले म्हणे, ते सुद्धा वितळले म्हणे.
<laughs> चल, बघत नाही बसायचं, वाट काढायची आणि चलत राहायचं. दुकानं बघ.
हो हो सगळं खूप दुकान आहेत आज. कालच्या जत्रेला एवढी नव्हती दुकान, आज खूप आहेत.
गर्दी बघ केवढी आहे मम्मा.
इकडे मंदिर आहे. मस्त सजवलंय मंदिर. असू दे. शंभर रुपयाला कुठलंही खेळणं. तो ट्रॅक्टर घे, ट्रॅक्टर <laughs> सेमच आहे तो, पिशवीत पॅक केलेला आहे. शंभर रुपयाला. प्रिशाला काहीतरी घे बाबू.
रायटिंग बोर्ड घ्यायचं ऋषाला, रायटिंग बोर्ड घ्यायचं मम्मा.
एंटरटेनमेंट ऑन व्हील्स बघा. अजून काय पाहिजे तुम्हाला? गेम झोन तुमच्या दारात. तू काढली का पावती? हो बाप्पा ना. काय नाही असं नाही इकडे, काय नाही असं नाही म्हटलं. काय? हा स्प्रिंग, पण स्प्रिंग पटेटो. हो स्प्रिंग पटेटो रे, बटाट्याची कापा नाही ती.
खडे जाता तुम्ही परत नाही तर अर्धा खाजा घेऊया फक्त. खाजा घ्यायचा होता ना.
हो मग तिकडे घ्यावं लागेल. चल चला तिकडे. खाजं घ्यायचं त्यांना.
तिकडे जायचंय.
कशासाठी तुला काय घ्यायचंय?
मला घ्यायचंय ना, माझं पेंडिंग राहिलं ना.
ए हा बघ केवढा मोठा ट्रक आहे. हा बघ खाजं खरेदी करताय बाबू. इथंच थांब, कुठे जाऊ नको, हरवशील.
तुझ्या सोबत आहे.
मंदिर बघ ना किती छान दिसतंय. उद्या आतमधून शूट, आत्म ऍक्च्युली आतमधून ह्या देवाचं म्हणजे शूट घेत नाहीत असं म्हणतात.
दीडशे रुपये साडे मावशी दीडशे.
साडे दीडशे रुपये.
ना. ते बरं. हा, म्हणजे बरं.
ऐंशी रुपये काही घ्या.
पप्पा बरी चहाची बघ चाळीस रुपयाला एक.
हे मस्त आहे.
हे ऐंशी.
एवढं थंडीचं एवढं पॅक होऊन पण जत्रा बघायला जायचंय म्हणजे जायचंय. नाटक एवढी आवड आहे दशावतारी नाटकाची. आता निघाले तो. आता वाजले किती? पावणे एक झाले, पावणे एक. आता अजून ते चालूच आहे देवाचं, ते पालखी वगैरे काय काय असणार, त्याच्यानंतर नाटक चालू होणार. मग तू तीन वाजेपर्यंत नाटक नाटक चालू होईपर्यंत थांबणार.
ते काय बघतो म्हणजे
किती तासाचं नाटक असतं? तीन तास.
काय सकाळीपर्यंत साडेसहा पर्यंत नाटक असतं.
बापरे, भारी आहेस तू. ही सगळी शॉपिंग आहे जत्रेत केलेली. घरी आलो आम्ही आणि आता म्हटलं दाखव तुम्हाला काय काय घेतलंय आम्ही. हे कोणाकोणाला द्यायला घेतलंय आम्ही सगळं.
ही आहे आमची शॉपिंग.
ज्वेलरी पण आहे इकडे, हे बघा. असे जत्रेत हे सगळे आयटम मिळतात. जत्रेतच हे असं सगळं मिळतं. जत्रेला येणं काही परवडत नाही. आणि हे बघा, हे असं देण्यासाठी घ्यावं लागतं, असं खाजं वगैरे असं टाईपचं. याला खाजं म्हणतात. हे साखरेचं खाजं आहे, हे फणसाचे चिप्स आहेत, हे गुळाचं खाजं आहे, हे लाडू आहेत, ह्याला फेणोरे म्हणतात वाटतं. ही बालुशाही आहे. तर इतकं स्वीट आम्ही घेतलेलं आहे द्यायला वगैरे कोणाला द्यायचं असेल तर. तर अशा पद्धतीची आमची शॉपिंग झालेली आहे. चला तर मग हा व्हिडिओ मी संपवते आता इकडेच. अं, झोपते आता, उद्या पुण्याला जायला निघायचंय, त्याआधी काही गोष्टी करणार आहे त्या दाखवणार आहे तुम्हाला. पण आत्ता हा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतो. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.
Bye bye.